नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. म्हारळ गावावर सीसीटीव्हीची नजर, महिला वाचनालय व स्पर्धा परीक्षा पुस्तक केंद्राचा स्वातंत्र्यदिनी शुभारंभ. सरपंचांचे ध्येय. लोकप्रतिनिधी उच्च शिक्षित, जाणकार, अभ्यासू असल्यानंतर लोकोपयोगी जनहितार्थ कसे निर्णय घेतले जातात हे नुकतेच म्हारळ ग्रामपंचायत सरपंच सौ निलिमा नंदू म्हात्रे यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. आजच्या स्वातंत्र्यदिनी संपूर्ण गाव सीसीटीव्ही कव्हरेज क्षेत्रात आणून त्याचे लोकार्पण केले. पहिली स्त्री शक्ती वाचनालय सुरू केलं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तरुण तरुणींना I P S, I A S होण्यासाठी स्पर्धा परीक्षा पुस्तक केंद्राचे उद्घाटनही आजच केले. शिवाय आशा सेविकांना उपयुक्त साहित्य किटचे वाटप करून त्यांचा सन्मान केला. हे सर्व शक्य झाले ते उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व जागृत नागरिकांच्या सहकार्यामुळे. कल्याण तालुक्यातील सर्वाधिक मोठे असलेल्या म्हारळ ग्रामपंचायत परिसरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. उल्हासनगर, अंबरनाथ अशी मोठी शहरे गावाला लागून असल्याने गुन्हेगार गावात आश्रय घेतात व यातून गुन्हेगारी वाढते हे लक्षात घेऊन गावची सुरक्षा महत्त्वाची मानून ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन मुख्य रस्ते, चौक, गर्दीची ठिकाणे अत्याधुनिक सीसीटीव्ही बसवलेत. यामुळे महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. महिलांचे व विद्यार्थ्यांचे सक्षमीकरण याला प्राधान्य देऊन सरपंच निलिमा म्हात्रे यांनी हेच ध्येय समजून मुलगी शिकली तर प्रगती झाली आणि स्त्री शिकली तर ती संपूर्ण घराला प्रगतीपथावर नेते हे वचन खरं करण्यासाठी गावात पहिले स्त्री शक्ती वाचनालय सुरू केलं. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा पुस्तक केंद्राचे उद्घाटन आज केले. आशा सेविकांना मदत व साहित्य वाटप, दलित वस्त्यांमध्ये साहित्य वितरण, स्तनदा मातांसाठी किटचे वाटप, महिलांसाठी व्यवसाय मार्गदर्शन पुस्तिका प्रकाशन यासारख्या उपक्रमांवर सातत्याने भर देण्यात आला. याशिवाय दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, करिअर मार्गदर्शन शिबिरे आणि महिला उद्योजकतेसाठी माहिती पुस्तकाचे प्रकाशन या उपक्रमांमुळे त्या संवेदनशील, कार्यतत्पर आणि मनमिळाऊ सरपंच म्हणून गावकऱ्यांमध्ये लोकप्रिय झाले आहेत. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आपले साधू संत यांचे आचार विचार त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन लोकांच्या गरजा लक्षात घेऊन नव्या उमेदीने नवे नवे उपक्रम राबवण्याचा मनोदय सरपंच निलिमा म्हात्रे यांनी आजच्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी बोलून दाखवले. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक. साथ आमची S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.